नमस्कार मंडळी, तर आज पुन्हा एकदा आपण चाललो श्रावण गावात, आमच्या मूळ गावी. तिकडे भवानी मातेचो गोंधळ असा आणि त्याच्यासाठी आम्ही चाललो ह्या गाडीतनं. आणि गाडीक आमका ड्रायव्हर मिळालेले असत, हे ओळखीचे असत म्हणून दाखवतोय, नंदू काका. हाय करा. तर चला जाऊया सगळे. आणि मस्त पहिल्यांदाच गोंधळ प्रकार मी पहिल्यांदाच बघतले. आमच्या लग्नापासून गोंधळ झालेलो नाही. अं, दर तीन वर्षांनी ह्यो देवीचा गोंधळ होता, पण अं, कोरोनामुळे आणि आणि कशा कारणामुळे दोन तीन वर्ष झालोच नाही. तर पहिल्यांदाच आम्ही जातो त्या गोंधळात. तर चला जाऊया.
तर मंडळी, म्हटले मी ड्रायव्हर मिळाले नंदू काका, पण ड्रायव्हर नाही आहेत, गाडी मालक असत ते. त्यांनी हल्लीच ही नवीन गाडी घेतली. आणि हा तुमका जर कोणाक अ, अशा प्रकारे अ, जावचं असत फिराक खंय, तर तुम्ही त्यांका कॉन्टॅक्ट करू शकतास. अशा प्रकारचे त्यांच्याकडे दोन तीन गाडी असत, छोटे पण गाडी असत. कॉन्टॅक्ट नंबर मी हे देत आहे. तुमका जर कोणाक जावचं असत तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर शेवटी आम्ही येऊन पोहोचलो बघा हा श्रावण गावात, जिथे मी पहिल्यांदा तुमका घेऊन गेलेले क्षेत्रपालाच्या इथे. आणि इथं आम्ही देवळात जाणार होतो, पण झाला काय बघा, गंमतच झाली.
तर मंडळी, अ, झाला असा की आम्ही चाललेलो खरा गोंधळात, पण अ, आता इथे पोचल्यानंतर आमका कळला की इकडे इथल्या लोकांका, म्हणजे जे अ, ग्रामस्थ जे गोंधळ करणारे होते, तर त्यांका अ, सुतक झालेला, तर त्याच्यामुळे गोंधळ जो तो कॅन्सल झालो. मग आता काय बघू, आम्ही आता ठरवलं की इतक्या लांब इलो तर पुढे कुठेतरी जायचा फिराक. तर अ, आता काय ठरता बघूया सगळ्यांचा मिळून की काय जाऊया काय वगैरे, तर त्याच्याप्रमाणे आपण जाऊ. तुर्तास गोंधळ तरी मला वाटतं माझ्या तर <laughs> या नशिबात नाही हा बघूचा, कारण मी पण पहिल्यांदाच ह्यो गोंधळ बघणार होते काय असता. तर तास माका असो, ठीक आहे, काय करूया. पुढच्या वेळी जेव्हा आम्ही येऊ नक्की परत एकदा बघू की गोंधळ म्हणजे नक्की काय आहे इकडे. काय ठरलं? कुठे यजमान तुम्ही ना सांगा कुठे ते. तर मंडळी, आता असा ठरलेला की आम्ही जातो ह्यांच्याकडे. ह्यो प्रोग्राम तर कॅन्सल झालो, त्याच्यामुळे हिच्या कुठे माझ्या वहिनीच्या वहिनीच्या माहेरी ह्याला पोईपला ना, हा पोईपेत तिकडे मंदिरात कार्यक्रम हा.
बहिणीच्या माहेरी, माहेर पोयपेला.
जेवणाची तर सोय झालेली हा. पुढचा पुढे संध्याकाळपर्यंत खंय जातो बघूया. शिवरात्री घेतो तेव्हा किती गडबड असता ना, आणि किती आता शांत हा बघा.
तर तिथनं आम्ही अ, लिंगेश्वराच्या मंदिरात गेलो, दर्शन घेतलो. तेंका जरी सुतक असलं तरी आम्ही ओटी वगैरे आणलेली, नारळ आणलेलो तो ठेवलो. भगवती भवानीचा जो गोंधळ होतो ती देवी ही बघा, इथे आम्ही ओटी आणलेली ती भरलो आणि पुढे निघालो वेतोबाग जाऊक. आणि गंमत बघा मंडळी, आमका वाटलेला की फोन करून सांगूया आमका जेवण मिळात की नाही, आम्ही येतो वगैरे वगैरे. तिथे गेलो आणि बघितलं तर हे देवा, केवढी गर्दी होती. गाडी एक खचाखच भरलेली होती अख्ख्या मैदानात. तर आम्ही म्हटलो बाप रे. तर ह्या ना मंडळी पोईपमधला वेताळाचा मंदिर असा, जा की अ, त्याचो वर्धापन दिन आज होतो आणि त्याच्यासाठी आम्ही मग तिथे गेलो. जेवणाची सोय झाली म्हणून गेलेलो खरा, पण मस्तपैकी दर्शन पण करूक मिळाला, एक नवीन गाव बघूक मिळाला, एक नवीन मंदिर बघूक मिळाला. बघा किती सुंदर मंदिर असा.
गर्दी खूप होती, त्याच्यामुळे आम्ही हात पकडून चाललेलो, पण म्हटलं हरवाक नको कोणकडे. तर गेलो आणि पहिल्यांदा आधी रांगेत लागलो, कारण दोन वाजत येलेले, सगळ्यांका भूक लागलेली. तर म्हटलं आधी सरळ जेवकच जाऊया, कारण दर्शन करूक थांबलो असतो तर काय खरा नव्हता, कारण प्रचंड गर्दी होती दर्शनासाठी. पण आजी आजोबांका त्यांनी बाजूक जागा करून दिली, लवकर जेवण वाढल्यानी आम्ही पण जेवलो सगळी मस्तपैकी. जेवण सुंदर होता. आणि तिथनं गेलो आम्ही वहिनींच्या माहेरी, जिथे वहिनींचा आजोळा तिथे गेलो. मस्त कोकणातलं सुंदर घर तुमका बघूक मिळता बघा हयसर. आणि त्यांच्याकडे पाहुणे आधीच खूप इलेले होते, त्याच्यात आमची गर्दी परत झाली. आणि तिथे आमका भेटली बघा ही शंभरी पार केलेली एकशे पाच वर्षांची आजी. तर एक अजून एक चांगला अनुभव अशा आजीक भेटाक मिळाला, जी आपली वयाची शंभरी पुरी केला ना तिने आणि स्वतः व्यवस्थित जेवली, स्वतः हात धुवून इली बघा जाऊन. तर कमाल अशा ह्या आजीची. वैशाली काकीन आमच्या तिच्याबरोबर बऱ्याचशा गप्पा मारल्या, तिची ती पाहुणी असल्यामुळे, पण तिका सुधरत नव्हता, एवढा वय झाल्यामुळे भरपूर तिका पण समजत होता की एवढी माणसं आपल्याकडे इली आहेत ह्या तिका जाणवत होता. ता ती बोलत होती आणि सांगत होती की खूप माणसं इली आहेत, खूप पाहुणे इली आहेत म्हणून.
दरवर्षी होत.
तारीख फिक्स आहे.
हा, मंदिर आता नवीन बांधले ना, त्यापासून वाढदिवस होतो.
हा.
काय आता?
तिथं आज माणसं भरपूर दिसली ना, खुश आली. नाही तर आम्ही तिथंच असतो. मुलं आमची काय मुंबईला.
मग काय तिकडनं इलो परत मंदिरात. आणि मंदिर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मंदिर असा, कोकणातल्या मंदिराचं एक उत्तम नमुनो. आणि तिथे गेलो दर्शनासाठी, वेतोबा देवाक नमस्कार घातलो आणि सांगितलं बाबा भूक खूप लागलेली, त्याच्यामुळे आधी आम्ही जेवलो, आमका माफ कर, आधी पोटोबा मग विठोबा झालो. मंदिरात फोटो काढूक अलाउड नाही होता, त्याच्यामुळे मी इथपर्यंतच रेकॉर्ड केले, पुढे जाऊन दर्शन घेतले आणि आम्ही परत निघालो. तर अशा प्रकारे गोंधळासाठी गेलेलो, ती पोचलो आम्ही वेताळाक. तर मंडळी कसा ना देवाचं बोलवणं इला ना का जावचंच लागता, तसाच काहीसा झाला. गोंधळासाठी गेलेलो आम्ही, देवदर्शन करून इलो वेताळाचा. तर असो, जेव्हा पुढच्या वेळी गोंधळ असा तेव्हा नक्की मी तुमका घेऊन जातले, तर त्याच्यासाठी बघत राहा पूर्णब्रह्म. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा जर अजून केला नसत तर. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.